थांबा मित्रांनो, ए टी एम कार्ड वापरून तुम्ही पैसे काढताय का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ए टी एम वापरत असताना जो आपल्यासोबत frod होतो तो कशा पद्धतीने होतो हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, पैसे काढत असताना ज्यावेळेस तुम्ही ए टी एममध्ये जाता, हा frod कशा पद्धतीने होतो आता आपण थोडासा डिटेलमध्ये बघूया. ए टी एममध्ये गेल्याच्या नंतर आपण सिम कार्ड इन्सर्ट करतो आणि इन्सर्ट केल्याच्या नंतर आपण एक चुकी करतो. काय चुकी करतो? आपण पैसे घेतो, पैसे मोजतो, स्लिप घेतो. मित्रांनो, ही सगळ्यात मोठी चूक आहे. मित्रांनो, ए टी एममध्ये गेल्याच्या नंतर जी आपल्याला स्लिप येते ती स्लिप आपण त्याच ठिकाणी फेकून देतो. आता frod कसा होतो हे बघा. तर जे लोक frod असतात, ज्या लोकांना frod करायचा असतो, आपली डिटेल असते, ए टी एम कार्डची डिटेल असते, बँक अकाउंटची डिटेल असते. तुम्हाला वाटत असेल तर काय दिसतात, बाकी सगळे एक्स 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 असं असतं. तर तुमची पूर्ण बँक डिटेल frod काढू शकतात. त्यातले बरेच असे आपले मित्र आहेत जे बँक बॅलन्स चेक करण्यासाठी ए टी एममध्ये जातात. ज्यावेळेस स्लिप बाहेर येते त्यावेळेस आपण बँक बॅलन्स पाहतो आणि स्लिप त्या ठिकाणी फेकून देतो. नसतं छोट्याशा एका तुमच्या क्लीवरून सुद्धा तुमची पूर्ण बँक डिटेल frod हे काढू शकतात. कारण जे फ्रॉडर असतात ते आपल्यापेक्षाही जास्त हुशार असतात या क्षेत्रामध्ये, एवढं लक्षात घ्या. त्यामुळं छोट्या छोट्या चुका कृपया करून तुम्ही टाळा. याच्यापासून सावध कसं राहायचं चला थोडक्यात बघूया. थांबा मित्रांनो, ए टी एम कार्ड वापरून तुम्ही पैसे काढताय का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काय सत्यता आहे ते बघूया. ए टी एम वापरत असताना जो आपल्यासोबत frod होतो तो कशा पद्धतीने होतो हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हॅलो मित्रांनो, मी तात्या लाटे तुमचं स्वागत करतोय एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. पैसे काढत असताना ज्यावेळेस तुम्ही ए टी एममध्ये जाता, हा frod कशा पद्धतीने होतो आता आपण थोडासा डिटेलमध्ये बघूया. ए टी एम कार्ड वापरत असताना ज्यावेळेस तुम्ही ए टी एममध्ये जाता, ए टी एममध्ये गेल्याच्या नंतर आपण सिम कार्ड इन्सर्ट करतो आणि इन्सर्ट केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण स्लिपचा ऑप्शन सिलेक्ट करतो. आपले पैसे आपण जी अमाऊंट टाकली आहे ती आपली बाहेर येते. त्याच्यानंतर एक स्लिपसुद्धा बाहेर येत असते आणि नंतर आपण काय करतो, आपण एक चुकी करतो. काय चुकी करतो? आपण पैसे घेतो, पैसे मोजतो, स्लिप घेतो, स्लिप घेतल्यानंतर त्याच्यावर पाहतो आणि ती स्लिप तिथंच टाकून देतो. मित्रांनो, ही सगळ्यात मोठी चूक आहे. ही चूक आपल्याला एवढी महागात पडू शकते, ती कशा पद्धतीने पडते आता बघा, आपण बघूया. ए टी एममध्ये गेल्याच्या नंतर जी आपल्याला स्लिप येते ती स्लिप आपण त्याच ठिकाणी फेकून देतो. आता frod कसा होतो हे बघा. ती स्लिप फेकून दिल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणाहून निघून जातो. निघून गेल्याच्या नंतर जे लोक frod असतात, ज्या लोकांना frod करायचा असतो, असे लोक नंतर आतमध्ये जातात.
आपली स्लिप उचलतात. स्लिपवर आपली डिटेल असते, ए टी एम कार्डची डिटेल असते, बँक अकाउंटची डिटेल असते. तुम्हाला वाटत असेल की सर्व अंक त्याच्यावर थोडेच असतात, शेवटचे तर काय दिसतात, बाकी सगळे एक्स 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 असं असतं. परंतु मित्रांनो, या स्लिपच्या आधारावर तुमची पूर्ण बँक डिटेल frod काढू शकतात, हे इथं तुम्ही लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्यातले बरेच असे आपले मित्र आहेत जे बँक बॅलन्स चेक करण्यासाठी ए टी एममध्ये जातात. बँक बॅलन्स चेक करण्यासाठी ए टी एममध्ये जातात. आपण A T M card insert करतो आणि चेक बॅलन्स हा ऑप्शन निवडतो. चेक बॅलन्स हा ऑप्शन निवडल्याच्या नंतर ज्यावेळेस स्लिप बाहेर येते त्यावेळेस आपण बँक बॅलन्स पाहतो आणि स्लिप त्या ठिकाणी फेकून देतो. नंतर मित्रांनो, हे frod आतमध्ये जात असतात, ती स्लिप घेत असतात आणि त्या स्लिपवर आपली पूर्ण बँक डिटेल असते. शेवटचे चार अंक, पाच अंक असं काही नसतं. छोट्याशा एका तुमच्या क्लीवूनसुद्धा तुमची पूर्ण बँक डिटेल frod हे काढू शकतात. कारण जे फ्रॉडर असतात ते आपल्यापेक्षाही जास्त हुशार असतात या क्षेत्रामध्ये, एवढं लक्षात घ्या. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अशा असंख्य केसेस झालेल्या आहेत. फक्त ए टी एममधून आलेली स्लिप फेकून दिल्यामुळं एवढे मोठमोठे frod झालेले आहेत. मित्रांनो, आपले पैसे हे खूप कष्टाचे आणि इमानदारीचे असतात, त्याच्यामुळं छोट्या छोट्या चुका कृपया करून तुम्ही टाळा. याच्यापासून सावध कसं राहायचं, चला थोडक्यात बघूया. सावधगिरी काय बाळगायची आता बघा तुम्हाला सांगतो. सावधगिरी एवढीच बाळगायची आहे की ज्यावेळेस तुम्ही ए टी एममध्ये जाता, A T M card insert करता आणि तुमची एक्स अमाऊंट तिथे टाकून तुम्ही ज्यावेळेस पैसे बाहेर काढता त्यावेळेस जी स्लिप तुम्हाला ए टी एम मशीनमधून बाहेर येते ती स्लिप बघून तिथंच फेकून द्यायची नाही. ती स्लिप तुम्ही घरी घेऊन यायची आहे, त्या ठिकाणी फेकायची नाही. काही लोकांना सवय असते, आपण स्लिप पाहतो, अशी चुरगळतो आणि फेकून देतो, ते करायचं नाही. मित्रांनो, ए टी एममधून येणारी स्लिप फेकून देऊ नका, ती घरी घेऊन जा. किंवा दुसरा पर्याय असा सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस आपण पैसे काढतो त्यावेळेस स्लिप पाहिजे किंवा नाही असं त्या ठिकाणी विचारलं जातं. आपण येस केलं तर स्लिप येते, नो केलं तर स्लिप येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही नो करा, सरळ सरळ. नो केल्याच्या नंतर स्लिपच येणार नाही आणि स्लिप येणार नाही याचा अर्थ पुढच्या सर्व गोष्टी टळून जातील. त्याच्यामुळे मित्रांनो, छोटीशी गोष्ट आहे परंतु तुमच्या अकाउंटला याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. आपण अचानक पाहतो की माझ्या अकाउंटमधून पैसे असे कसं काय डिडक्ट झाले, असे कसं काय गायब झाले पैसे. तर मित्रांनो, अशा छोट्या छोट्या चुका आपण केलेल्या असतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आपल्यासोबत घडतात. तुम्हाला सावध करण्यासाठीच हा व्हिडिओ होता, कारण मित्रांनो अकाउंट बँक बॅलन्स ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती सेफ राहणं हे त्याच्याही पेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे झालं ए टी एम स्लिपच्या संदर्भात. त्याच्यानंतर आणखी एक सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. कोणती? तर मित्रांनो, मायक्रो कॅमेरे मार्केटमध्ये आलेले आहेत. frod लोक या कॅमेऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर करतात. कसा वापर करतात मित्रांनो? कॅमेरे एवढे मायक्रो आहेत, आपल्या शर्टच्या गुंडीपेक्षा, शर्टचं जे बटन असतं आपलं, त्याच्यापेक्षाही बारीक बारीक मायक्रो कॅमेरे आलेले आहेत. ज्यावेळेस आपण ए टी एममध्ये जातो, ए टी एममध्ये आपण असा पिन टाकतो, बरोबर? असा पिन टाकल्याच्या नंतर कॅमेरा असतो वर लावलेला.
जे वरचं जे स्लाईड असतं त्याला लावलेला असतो. तर मित्रांनो, इथं तुम्ही ज्यावेळेस पिन टाकता सरळ सरळ त्या कॅमेऱ्यामध्ये तो पिन रेकॉर्ड होतो आणि जर तुमची ए टी एम स्लिप आणि तुमचा पिन नंबर जर त्यांना मिळाला मित्रांनो, तर तुमचं पूर्ण अख्खं अकाउंटसुद्धा खाली होऊ शकतं, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळं कधी पण ए टी एममध्ये गेल्याच्या नंतर मी सांगितलं की स्लिपचा ऑप्शन येस करायचा नाही, तो नो करायचा आहे. आणि पिन टाकण्याच्या अगोदर ए टी एमच्या जे वरची जी स्लाईड आहे ए टी एमच्या, ते तिथं फक्त थोडासा असा हात फिरून बघायचं आहे, काही लागतंय का. काही जर असेल तर नक्की तुमच्या हाताला ते जाणवेल आणि काही नसेल तर ते एकदम फ्लॅट प्लेन तुम्हाला जाणवेल. त्याच्यामुळे ह्या दोन गोष्टीची काळजी तुम्ही नक्की घ्या. मित्रांनो, तुमचं Bank Account आणि तुमचं बँक बॅलन्स दोन्हीही सुरक्षित राहायला पाहिजे, ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. असं तुमच्यासोबत कधी झालंय का किंवा तुमच्या मित्रांसोबत कधी झालंय का हे कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ हा तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा, कारण खूप महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, कारण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला परत भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.